आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पत्रकारिता हे केवळ एक क्षेत्र नसून ती समाजाचा आरसा आहे. समाजातील अन्यायाला वाचा फोडणं आणि उपेक्षितांचे प्रश्न प्रशासनापर्यंत पोहोचवणं हेच पत्रकारांचे आद्य कर्तव्य असते. हेच कर्तव्य गेल्या दोन दशकांपासून अत्यंत निष्ठेनं आणि निर्भीडपणे पार पाडणारे नाव म्हणजे विजयकुमार उघडे. दैनिक व साप्ताहिक सोलापूरचा जय हो आणि Jay Ho News चॅनलचे संपादक म्हणून त्यांनी पत्रकारितेत आपला एक वेगळा ठसा उमटवलाय. त्यांच्या याच कार्याची दखल घेत नुकताच त्यांना उत्कृष्ट पत्रकार पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. निर्भय व युवा ग्रामीण पत्रकार संघ पुणे आणि सोलापूर आयडल पुरस्कृत एस पी फाउंडेशन यांच्या वतीनं विजयकुमार उघडे यांना हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. हा पुरस्कार केवळ एका व्यक्तीचा सन्मान नसून त्यांनी गेल्या वीस वर्षात केलेल्या प्रामाणिक आणि निर्भीड पत्रकारितेचा यथोचित गौरव आहे. ग्रामीण भागातील पत्रकारांना प्रोत्साहन देण्यासाठी संस्थांनी उघडे यांची निवड करणं हे त्यांच्या कामाची व्याप्ती आणि विश्वासार्हता अधोरेखित करते. दोन दशकांचा संघर्षमय प्रवास विजयकुमार उघडे यांचा पत्रकारितेतील प्रवास सोपा नव्हता. मागील वीस वर्षापासून ते या क्षेत्रात सातत्यानं कार्यरत आहेत. पत्रकारितेत बदलत गेलेली तंत्रज्ञान आणि आव्हाने स्वीकारत त्यांनी सोलापूरचा जय हो या वृत्तपत्राच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा आवाज बुलंद केला. छापील माध्यमांसोबतच काळाची पावलं ओळखून त्यांनी Jay Ho News चॅनलच्या माध्यमातून डिजिटल क्षेत्रातही आपली पकड मजबूत केली आहे. वीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव त्यांच्या प्रत्येक बातमीतून आणि विश्लेषणातून दिसून येतो. सामाजिक बांधिलकी आणि प्रभाव केवळ बातम्या देणं हेच त्यांचं उद्दिष्ट नसून त्या बातमीचा समाजावर काय सकारात्मक परिणाम होतो याकडे त्यांचा कल असतो. त्यांच्या बातम्यांमुळे अनेकदा प्रशासनाला जाग आली असून प्रलंबित प्रश्न सुटण्यास मदत झाली आहे. एक संपादक म्हणून त्यांनी आपल्या सहकाऱ्यांनाही नेहमीच सत्य आणि तत्वांच्या मार्गाने चालण्याची प्रेरणा दिली आहे. पत्रकारिता ही समाज परिवर्तनाचं साधन आहे हे त्यांनी आपल्या कार्यातून सिद्ध केलं आहे. निष्कर्ष, आजच्या धावपळीच्या आणि स्पर्धेच्या युगात जिथं पत्रकारितेचं मूल्य बदलत आहे, तिथं विजयकुमार उघडे यांच्यासारखे अनुभवी आणि तत्वनिष्ठ पत्रकार समाजासाठी दीपस्तंभाप्रमाणे आहेत. उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराच्या रूपानं त्यांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. त्यांच्या या यशाबद्दल सोलापूर जिल्ह्यातून आणि पत्रकारिता क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आगामी काळातही त्यांची ही लेखणी अशीच धारदार राहील आणि समाजाला दिशा देण्याचं काम करेल यात शंका नाही. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.